नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा karj mafi न्यायालयाच्या आदेशानुसार लाखो शेतकरी कर्जमुक्त होणार, फडवणीस सरकारला दणका. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रखडलेल्या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. 2014 ते 2019 दरम्यान फडवणीस सरकार अर्थात भाजपा सत्तेत होते. या दरम्यान फडवणीस सरकारने 28 जून 2017 रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणली होती. या योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह 1 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. परंतु पुढे जाऊन एकूण कर्जाची व्याप्ती पाहून पोर्टल बंद करून त्यातून काढता पाय घेतला होता. याची अंमलबजावणी करताना सुमारे 5,56,000 शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ झाला नव्हता. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेने या अजित काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली होती. आता या प्रकरणी न्यायालयाने आदेश दिले आहेत व देऊन सदर कर्जमाफीचे देण्याचे निर्देश सरकारला दिलेले आहेत. या आदेशानुसार आता शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटींची कर्जमाफी मिळणार झाली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कलिता सापटे यांनी दिलेली आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अरुण पेडणेकर यांनी सदरील शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयाप्रमाणे कर्जमुक्ती करण्याचा आदेश दिला होता. तरीही शेतकऱ्यांना रक्कम मिळत नाही म्हणून न्यायालयाच्या अवमानाची याचिका दाखल केली होती. न्यायालयाने नोटीस बजावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनात 1.5 लाखाच्या कर्जमुक्तीची रक्कम देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना न्याय मिळेल असे सांगितले जात आहे. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.